केंद्रीय कायदा मंत्री अर्जुनराम मेघवाल यांच्या उपस्थितीत मंगळवारी सायंकाळी सहा वाजता सम्राट चौकातील महेश गार्डन इथं मारवाडी समाज संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
केंद्रीय कायदा मंत्री अर्जुनराम मेघवाल यांच्या उपस्थितीत मंगळवारी सायंकाळी सहा वाजता सम्राट चौकातील महेश गार्डन इथं मारवाडी समाज संमेलनाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती संयोजक तथा भाजपचे शहर उपाध्यक्ष श्रीनिवास दायमा यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली. या प्रसंगी भाजपचे माजी राष्ट्रीय उपाध्यक्ष श्याम जाजू यांची प्रमुख उपस्थिती असेल. या कार्यक्रमात केंद्रीय कायदा मंत्री अर्जुनराम मेघवाल यांचा सोलापुरातील सर्व राजस्थानी संस्थांतर्फे नागरी सन्मान करण्यात येणार आहे. त्याचबरोबर समाजातील उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींना पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. ज्येष्ठ समाजसेवक ब्रिजमोहन फोफलिया आणि उद्योगवर्धिनी संस्थेच्या अध्यक्षा चंद्रिका चौहान यांचा मारवाडी समाजरत्न पुरस्कारानं गौरव करण्यात येणार आहे. तसंच हर्षद कांक्रिया, मनीष मेहता, विशाल वर्मा, अनिल पटवारी, जगदीश भुतडा, लक्ष्मीकांत तापडिया, गोपाल दायमा, कृष्णकांत दायमा यांचा मारवाडी युवा उद्योगरत्न पुरस्कारानं सन्मान करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दहा वर्षांच्या कार्यकाळात देशात झालेले बदल आणि मोदींची गॅरंटी या विषयावर केंद्रीय कायदेमंत्री अर्जुनराम मेघवाल सोलापूरकरांना मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर मेघवाल हे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांचं दर्शन घेणार असून सोलापूरच्या चार हुतात्म्यांना अभिवादनही करणार आहेत. महेश गार्डन येथील कार्यक्रमाला सोलापूरकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन श्रीनिवास दायमा यांनी या प्रसंगी केलं.
आणि समाजाचे जास्तीत मोठ्या संख्येनं हा मेळावा संपन्न होईल आणि समाजाचे जे वास्तवमध्ये मारवाडी समाज हा उद्योजक समाज आहे आणि उद्योजक युवा उद्योजक जे तयार झाले तर त्यांचा आम्ही मारवाडी समाज युवारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करणार आहे आणि समाजसेवेमध्ये जे काम करतात त्यांना सुद्धा सन्मानित करणार आहे. एकंदरीत एक मारवाडी समाजाची अपेक्षा आहे, मनामध्ये अपेक्षा आहे, तसं समाजानं पक्षाला तर पद देते, पण पुढं राजकीय सुद्धा नगर येत्या महानगरपालिकेच्या तर मारवाडी समाजाचे कमीत कमीत एक तीन चार प्रतिनिधी तर महानगरपालिकेमध्ये राहायला पाहिजे, हे प्रत्येक समाजा समाजाची अपेक्षा असते, आमची सुद्धा अपेक्षा आहे.
या पत्रकार परिषदेला उद्योजक बाबूभाई मेहता, शहर भाजपचे कोषाध्यक्ष चंद्रकांत तापडिया, हर्षल कोठारी, कल्पेश मालू, अनुपम खंडेलवाल, राकेश सोनी, आनंद शर्मा, विक्रम संकलेचा यांची उपस्थिती होती.